देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल. उद्धव ठाकरे महापौर पदाबाबत आशावादी, तर देवानेच ठरवलंय महायुतीचा महापौर करायचा. मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरेंना टोला. बिगेस्ट लुजर मनसे असेल हे माझं बाकी खरं ठरलं. राज ठाकरेंना युतीचा फायदा नाही, फक्त उद्धव ठाकरेंना फायदा, मुख्यमंत्री फडणवीसांची टीका. शिंदेंच्या शिवसेनेच्या विजयी उमेदवारांची आज बैठक. वांद्रेतील हॉटेल ताज लँड्स एंडमधील बैठकीत एकनाथ शिंदे करणार नगरसेवकांना मार्गदर्शन. निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नसल्याचं दुःख, पण आम्ही खचून जाणाऱ्यांपैकी नाही. खचून न जाता पुन्हा कामाला लागा, राज ठाकरेंचं आवाहन. विजयतीर्थावर शिवतीर्थावर विजयी उमेदवारांचा शर्मिला ठाकरेंनी केला औक्षण, तर मातोश्रीवर आलेल्या सगळ्या विजयी उमेदवारांचं रश्मी ठाकरेंनी केलं अभिनंदन. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका माझ्या पद्धतीने नवीन जुने शिवसैनिक सोबत घेऊन लढणार, चंद्रकांत खैरेंचं वक्तव्य, तर चंद्रकांत खैरेंचा रोख कुणाकडे याची चर्चा. पुणेकरांनी अजितदादांना नाकारलं असं म्हणणार नाही, पुणेकरांनी आमच्या नेत्यांना स्वीकारलंय. अजित पवारांच्या पराभवावर मुख्यमंत्र्यांचं मोठं विधान. अजित पवार आणि सुप्रिया सुळेंमध्ये बंद दाराआड चर्चा. जिल्हा परिषद निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्यावर चर्चा झाल्याची माहिती, तर केंद्रातील मंत्रिपदाबाबतही सुप्रिया सुळेंचं मोठं विधान. दोन्ही राष्ट्रवादी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक एकत्र लढणार, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंची माहिती, तर राजकीय परिस्थिती पाहून स्थानिक लोक निर्णय घेतील, अजित पवारांची माहिती.
सुनावणी आहे. पुढची तारीख कधी जून जुलैची ऑगस्टची मिळते, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मेची 2028 29 30 सालची कधी मिळते ती बघू आपण. पण तो जर का निकाल संविधानाप्रमाणे लागला आणि त्यांचं नाव चिन्ह गेलं तर त्यांना मग त्यांचा उपयोग काय राहिला? उपयोग शून्य होईल. त्यांचा जन्मच किंवा ती फोडाफोडी शहासेनेची एवढ्यासाठी झाली की शिवसेनेच्या मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करणं. कारण ती जर का शिवसेना एक असती तर भाजपने किती, म्हणजे आता जसं आकाश पाताळ एक केलं तसं आकाश पाताळ इतर ग्रह जरी एक केले असते तरी भाजप काय वाढू शकलं नसतं. आणि भाजप वाढलेलाच नाही आहे, त्यांनी सगळे बाहेरची लोकं मांडीवर घेतलेत,
उद्धवजी, 8 MIMचे उमेदवार जे आहेत ते निवडून नगरसेवक झालेले आहेत. शिवडीसारख्या भागामध्ये समाजवादी पक्षाचा उमेदवार निवडून आलेला आहे. काय कारण आहेत MIMचे उमेदवार एवढ्या मोठ्या संख्येने निवडून आले? 8
त्यांना इतरांपेक्षा जास्त मतं पडली.
नाही, पण काय राजकीय इन्फ्लुएन्सेस काय आहेत त्याला?
ठीक आहे, पुढे.
राजकीय उद्धवजी, राजकीय गणित काय आहेत की मुंबईत 8 MIMचे नगरसेवक?
अरे पण मी कसं सांगू ते?
उद्धवजी, भाजपने जो हिंदुत्वाचा मुद्दा घेतला होता त्यानंतर MIM ला
उद्धव साहेब, उद्धव साहेब,
सोडला आता.
त्याचा फायदा झाला असं वाटतंय का एकूणच या निवडणुकीत?
नाही,
एकगठ्ठा मतं तिकडे गेली असं वाटतं का?
भाजपने हिंदुत्वाचा मुद्दा घेतला, मुद्दा कधीच घेतला नाही, ते त्यांचं निवडणुकीचं ढोंग आहे. त्याच्यामुळे हे ढोंग आता हिंदूंना पण कळायला लागलेलं आहे.
उद्धव साहेब,
नाही, आवाज इथून येत नाही म्हणून.
लालबाग परळ तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तो शाबूत आहे. दुसरीकडं प्रभाग क्रमांक 173 मध्ये जो 30 वर्षापासून तुमच्या हातात होता तो ढासळलेला पाहायला मिळते.
कुठला?
शिल्पा केळुसकर भाजपच्या विजयी झाल्या त्या ठिकाणी.
नाही, एरिया कोण, मला असं आकडे. हां ठीक आहे, पण तसं काही ठिकाणी त्यांच्या पण जोगेश्वरीमध्ये आमची निवडून आलेली आहे, जो त्यांचा बालेकिल्ला होता, सचिन पाटील निवडून आलेले आहे. असं होतात ना. बघा, लोकशाहीमध्ये या गोष्टी घडत असतात, पण त्या प्रामाणिकपणे व्हाव्या. आम्ही त्यांची मतचोरी पकडून दिली, दुबार मतदार पकडून दिले, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आम्ही नंतर ते काय पाडू बिडू सगळं आणलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी मुंबईमध्ये आम्ही जागरूकतेने होऊ न दिल्यामुळे त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चोरीमारी करताना आले. पण तरीसुद्धा अगदी झालीच नाही असं मी नाही म्हणणार, थोड्या दिवसात त्याची पण माहिती आम्हाला मिळेल.
उद्धवजी, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. आपण मुंबईचा विचार करून ज्या आक्रमण होत आहे जमिनीवर, मध्यंतरी गिरगावमध्ये पण झालंय, दादरमध्ये पण होत आहे, पण असा विचार करून आपण एकत्र आलो. आता या काळामध्ये म्हणजे खूप असं विचारपूर्वक बोललं की आम्ही शिवसेनेला बाजूला काढलं. मराठी माणूस म्हटल्यावर आपल्या दादरमध्ये पण इथे आल्यानंतर आम्हाला वाटतं की आधार होते बाळासाहेब आमचा. तर आता हा विचार करून आपापसात भांडण्यापेक्षा समजा जे नगरसेवक गेले ते जर परत आले तर मग शिवसेनेचा महापौर होऊ शकतो असा विचार केला जाईल का?
तुमच्या संपर्कात असतील तर घेऊन या. मी काय सांगू?
हिंदी में सवाल ये है कि जब चुनाव प्रचार जब शुरू भी नहीं हुआ था उसके पहले हमने मुंबई में कई जगह पे होर्डिंग्स देखी थी जिसमें ये लिखा गया था, जब चुनाव प्रचार शुरू होना था ठीक उसके पहले मुंबई में कई जगह पे होर्डिंग्स लगी थी कि अब नहीं तो कभी नहीं, यही वक्त है मुंबई को बचाने का, मराठी मानुष को साथ आने का। क्या वो वजह आप देखते हैं कि इतना प्रचार होने के बाद भी मुंबई का जो आप चाहते थे कि महापौर आपकी पार्टी का, वो होने वाली स्थिति अभी है नहीं?
फिर
नहीं, सवाल ये कि प्रचार आपने किया, उसके वजह से उसके बाद भी आपको जो संख्या चाहिए थी वो क्यों नहीं पास किया?
नहीं, लेकिन इसीलिए मैंने कहा ना कि मुझे तो अपेक्षा थी कि जो भी काम हमने पिछले 25 साल में किया, खास कर कर कोविड के समय में किया, तो मुंबई के मतदाता हमारे साथ रहेंगे और वो रहे भी, बिल्कुल नहीं रहे ऐसी नहीं बात हुई है. और ख़ास कर कर मराठी इलाका जो है वहाँ के सारे मराठी जो जनता है वो हमारे साथ है ही, और साथ ही साथ कोई नॉन महाराष्ट्रियन भी है, अन्य धार्मिक भी है, वो भी हमारे साथ है. अपेक्षा तो और थी ही, अगर हमारे 100 भी आ जाते तो लगता अरे और 25 आने चाहिए थे. तो ये तो हमेशा रहेगी और रहनी चाहिए, इसलिए तो काम करना पड़ता है.
लेकिन एक बात और चलेगी, उत्तर भारतीयों खासकर जो ये कहा गया, अगर बटोगे तो भी पिटोगे और नहीं बटोगे तो भी पिटोगे, इसका नुकसान हुआ कहीं ना कहीं लोगों के मन में.
ये जहर फैलाने वाले हैं कौन? और यही तो मेरा सवाल था कि नहीं नहीं नहीं, ये क्या कहा था आपने, बटेंगे तो पिटोगे, तो ये जहरीला प्रचार किया किसने?
तो मनसे के लोगों ने कही ये बात और नहीं बटोगे तो भी पिटोगे, बात वो तो मनसे के लोगों ने ही कही आपके लिए।
नहीं, फिर अगर मैं ऐसी बात कहूँ, हम ट्रैक बदली हो जाएगा. मॉब लिंचिंग वगैरह करने वाले जो लोग हैं, वैसे तो कभी कुछ हुआ नहीं ना, वैसे तो कभी कुछ हुआ नहीं ना. और हमने तो कोविड के समय में ना मैंने कभी किसी की भाषा देखी थी, ना कभी मैंने किसी का मजहब पूछा था. मैंने तो मेरा कर्तव्य निभाया था और हमने हमेशा हमेशा निभाया है.
नहीं तो शायद
जो भी कोस्टल रोड किया है या पानी की समस्या है, हर घर में जाता है, पानी भी जाता है, हर कोई वहाँ से जाता है.
अरे हमारे अंकित वगैरह तो उन्हीं वोट्स पे तो आया ना उससे.
हाँ, अंकित आए ना, हमारे कुछ लोग
भाजपचा महापौर होणार आहे आता जवळजवळ सिद्ध झालं.
कांदिवली में है, मागाठाणे में है, गोरेगाव में आए हैं.
अन्य जैसे आदित्य कह रहा है कि उत्तर भारतीयों ने भी हमें वोट तो किया ना.
भाजपचा महापौर होणार आता जवळजवळ सिद्ध झालेले आहेत, पण आता मुंबईची चावी आता दिल्लीकरांच्या हातात जाणार, मग हे रोखण्यासाठी आपलं काय पाऊल असेल?
त्याच्यासाठी तर आम्ही सांगत होतो ना ओरडून, त्याच्यासाठी तर आम्ही सांगत होतो की अदानिस्तान होऊ देऊ नका. आणि साहजिकच आहे की महापालिकेच्या निवडणुकीत आम्ही काही कमजोर नाही आहोत, आमची संख्या पण भरपूर आहे आणि रस्त्यावरती तर आम्ही आहोतच.
देवेंद्र फडणवीसांनी आता संभाजीनगरला एक प्रतिक्रिया दिली की अजून मला उद्धव ठाकरेंच्या शुभेच्छा आलेल्या नाही. अपेक्षा आहे त्यांना तुम्ही शुभेच्छा देणार.
सर, इथे माफ करा विनया, एक विचारायचं आहे तुम्हाला ह्या वेळेला.
एक मिनिट, एक मिनिट.
अरे माइक पे
उत्तर उत्तर.
काय
माइक फिरवतो ना.
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय मला अजून उद्धव ठाकरेंच्या शुभेच्छा आल्या नाही. देणार आहात का फोन करून शुभेच्छा त्यांना?
शुभेच्छा द्यायला मला मी तेवढा काही खतरूड नाही आहे, पण साहजिकच आहे, एवढं सगळं त्यांनी कर्मकांड केल्यानंतर आम्ही जी त्यांना टक्कर दिले त्याचंही कौतुक त्यांनी केलं पाहिजे.
सर, एक प्रश्न असा विचारायचा आहे, ह्या वेळेला राज्य निवडणूक आयोगाकडे ज्या कंप्लेंट्स केल्या गेल्या त्यापैकी एक कंप्लेंट जी नवीन होती ती म्हणजे शाईबद्दलची, इंडेलिबल इंक. आता त्या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाने सांगितलंय की ज्यांनी हे पुसण्याचा प्रयत्न केला त्यांच्या विरुद्ध आम्ही ॲक्शन घेऊ.
नाही नाही, अशा निवडणूक आयुक्ताबद्दल विरुद्ध जनता ॲक्शन घेईल. त्यांनी लोकांच्या भावनेशी खेळ करू नये. ते म्हणजे कोणी ब्रह्मदेवाचा बाप नाही आहेत. त्यांनी लोकशाहीचा अपमान करू नये. लोकशाहीचा अपमान केला तर निवडणूक आयुक्तांना सुद्धा शिक्षा करावी लागेल.
पण हा इश्यू कितपत सिरियस आहे की इंडेलिबल इंकच आणि
नाही, मी दिला ना, आत्ता बोललो. नाही नाही, मी उत्तर दिलेलं आहे की त्यांनी लोकभावनेचा अनादर करू नये, संविधानाचा अनादर करू नये. संविधानापेक्षा निवडणूक आयुक्त मोठे नाहीत. ते सुद्धा एक मतदार आहेत, त्यांना सुद्धा मतदानाचा अधिकार असतो. ते जर एका पक्षाला मतदान करू शकत असतील याचा अर्थ ते सुद्धा निष्पक्षपातीपणाने काम करू शकतात का, हा प्रश्न त्यांना विचारायला लागेल.
आणि दुसरा प्रश्न असा आहे सर की राज्यभरातले जे आकडे आले त्याचं एकंदरीत विश्लेषण करता तुम्हाला असं वाटतं का की 2029च्या निवडणुकांसाठीच हा प्रिव्ह्यू आहे किंवा त्यावेळेला कशी हे एकंदरीत राज्याचं चित्र दिसेल त्याबद्दल हे लक्षण आहे?
आपल्या मराठीमध्ये काही म्हणी असतात आहेत, त्याच्यात एक म्हण खूप छान आहे, अति तेथे माती. ह्यांचं आता अति होते, त्याच्यामुळे त्याची माती व्हायला वेळ नाही लागणार. म्हणजे 29 सुद्धा खूप लांब झालं.
सर, हिंदी में एक सवाल है कि अब महाराष्ट्र में और मुंबई में रिजॉर्ट पॉलिटिक्स जो है वो शुरू हो चुकी है. महापौर को लेकर आप क्या कहेंगे? आप लोग की गिनती हालांकि उतनी नहीं है, लेकिन उसके बावजूद कुछ आगे का प्लान अगर आप बता पाए.
नहीं, मैं क्या बता सकता हूँ. अभी पहले किसने कहा ना, अभी वो मांग कर रहे हैं.
ढाई ढाई साल के बाद, ढाई ढाई साल के महापौर पद की मांग।
हाँ, तो पहले तय होने दो. 2.5 साल में उनमें जो आए हैं, अगर पहले ढाई ढाई साल महापौर बनेगा क्या कि फिर और किसी उनकी पार्टी तोड़कर ये महापौर, जैसे मेरी पार्टी तोड़कर मेरा ही मुख्यमंत्री बनाया था, वैसे उनकी पार्टी तोड़कर वो महापौर बनाएंगे क्या, वो देखने जैसी चीज़ अभी इंटरेस्टिंग होगी ये बात. मुझे लगता है कि उनकी पार्टी तोड़कर वो महापौर बनाएंगे, भाजपा महापौर बनाएगी.
उद्धवजी, एक प्रश्न असा आहे की दुबार मतदानासंदर्भात आपण नेहमीच वोकल होता, तर आपल्यापर्यंत बूथवरनं दुबार मतदानाच्या काही केसेस आल्या आहेत का, कंप्लेंट्स आल्या आहेत का तुमच्या कार्यकर्त्यांकडनं, आणि त्याचं पुढे काय केलं?
काही ठिकाणी आलेले आहेत, अनेक ठिकाणी मतदार यादीतून नावं नसल्याच्या तक्रारी आल्या आहेत. विशेष म्हणजे गणेश नायकांचं नाव नव्हतं, हे मी परवाच्या कालच्या पत्रकार परिषदेत पण बोललो. एका मंत्रिमंडळातल्या मंत्र्याचं नाव मतदार यादीत नसणं, त्याला मतदानाच्या दिवशी केंद्र शोधताना टांगा त्याचे दुखतात, हे फार गंभीर आहे.
उद्धवजी, इथं मुंबईमध्ये एक आदरयुक्त आकडा तुम्हाला गाठता आला, पण बाकी महानगरपालिकांमध्ये जर बघितलं, मुंबईच्या बाजूच्या पण, जिथं 2000 आत्ता अलीकडच्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला चांगली मतं मिळाली होती, खासदार आणि आमदारही निवडून आले होते पाण्यात.
परभणीमध्ये मिळाले ना चांगली,
बाकी ठिकाणी सुद्धा
बाकी नाही, म्हणून मी काय म्हटलं की जसं काही ठिकाणी जरा एक संभ्रमावस्था आहे, जरूर आहे, हे मान्य करावं लागेल. थोडा संभ्रमाची जी धूळ आहे ती खाली बसल्यानंतर लोकांना खरं आणि खोट्यातला फरक कळेल.
आपण मुंबईवर जास्त लक्ष केंद्रित केलं, बाहेर जास्त फिरलं नाही, त्याच्यामुळे ते झालं. तुम्ही आपण गेला असता तिथे.
हे आहे सत्य, म्हणून मी त्यांची दिलगिरी पण आता व्यक्त केली. जिथे मी जाऊ शकलो नाही तिथे दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की शेवटी ज्या पद्धतीने